तर गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य आपण पाहतोय. Lalbaugcha Raja हा गिरगाव चौपाटीवर दाखल झालेला आहे. तर पुण्यामध्ये देखील मानाच्या गणपतींची विसर्जन मिरवणूक सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सुरू झालेली आहे. पाचही मानाच्या गणपतींचं आणि दगडूशेठ गणपतीचं विसर्जन वेळेत झालंय खरं, मात्र इतर गणपती मंडळ ही अजूनही तात्कळत आहेत. त्यामुळे पुण्यातील विसर्जन मिरवणूक यंदा देखील लांबणीवर असल्याचे चिन्ह आहे. पुण्यातील विसर्जन मिरवणूक दुसऱ्या दिवशी देखील सुरूच आहेत. काल रात्री बारा वाजता dj बंद करण्यात आल्यामुळे अनेक गणेश मंडळांनी त्यांची विसर्जन मिरवणूक ही जागेवरच थांबवण्याचा निर्णय घेतला. पहाटे सहा वाजता या मंडळांनी पुन्हा एकदा dj सुरू करून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात केली आहे. आणि आज संदर्भातले अधिकचे अपडेट्स जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी यांच्याकडून. मंदार, सध्या तिथलं चित्र काय सांगतंय, मिरवणूक कशा सुरू आहे?
अजूनही अनेक गणपती मंडळांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणं बाकी आहे. माझ्या पाठीमागे आपण या गणपती मंडळांच्या विसर्जन मिरवणुका पाहतो आहोत. आता प्रामुख्याने dj ज्या मंडळांकडून वाजवले जातात अशा गणेश मंडळांच्या मिरवणुका बाकी असल्याचं आपण पाहतो आहोत. पारंपरिक वाद्य म्हणजे dhol tasha यांच्या साहाय्याने ज्या विसर्जन मिरवणुका होतात त्या विसर्जन मिरवणुका बऱ्यापैकी पार पडलेल्या आहेत. काल संध्याकाळी श्रीमंत dagdusheth halwai गणपती बाप्पाचं नऊ साडेनऊच्या दरम्यान विसर्जन पार पडलं. त्यानंतर मध्यरात्रीनंतर श्रीमंत bhausaheb rangari ganpati mandal, त्यानंतर akhil mandai, त्यानंतर babu gedu या गणपती मंडळांचं विसर्जन पार पडलं. मात्र ज्या गणपती मंडळांकडून dj चा वापर केला जातो अशा मंडळांनी रात्री बारा वाजता त्यांची विसर्जन मिरवणूक जागेवर थांबवण्याचा निर्णय घेतल्यामुळे या मंडळांच्या विसर्जन मिरवणुका सकाळी सहा वाजल्यापासून पुन्हा सुरू झाल्यात. आणि आपण पाहतो dj चा दणदणाट संपूर्ण अलका चौकामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. तिन्ही रस्त्यांवरून या गणपती मंडळांच्या विसर्जन मिरवणुका अलका चौकात येत आहेत. पुण्याच्या वेगवेगळ्या भागातून ही गणपती मंडळं अलका चौकामध्ये येत असतात. प्रत्येकाला अलका चौकामध्ये येण्यासाठी प्रत्येक मंडळाचा आटापिटा असतो आणि या अलका चौकातून जेव्हा ही गणपती मंडळं पुढे जातात तेव्हा काही वेळामध्ये त्यांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होत असतं. त्यामुळे या अलका चौकामध्ये जेव्हा ही विसर्जन मिरवणूक पोहोचते तेव्हा एका अर्थाने या विसर्जन मिरवणुकीचा शेवट होतो असं मानलं जातं आणि त्यामुळे या अलका चौकात येण्यासाठी या मंडळांकडून पूर्ण प्रयत्न केले जातात. आपण आता पाहतो काल सकाळी साडेनऊ वाजता सुरू झालेल्या पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये उत्साह कुठेही कमी झालेला नाही. त्याच उत्साहाने ही विसर्जन मिरवणूक आपण दुसऱ्या दिवशी देखील सुरू असताना पाहतो आहोत. प्रश्न आहे की आणखी किती काळ ही विसर्जन मिरवणूक सुरू राहणार? पुण्यातील मानाच्या गणपतींचं वेळेमध्ये विसर्जन झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. मात्र इतर मंडळं जी आहेत त्यांच्या विसर्जन मिरवणुका सुरू व्हायला वेळ लागला, कारण पोलिसांनी मानाच्या गणपतींच्या विसर्जन मिरवणुका आधी पार पाडल्या. त्यामुळे आपण पुण्याची विसर्जन मिरवणूक यावर्षी देखील दुसऱ्या दिवशी सुरू असल्याचं पाहतो आहोत. साक्षी.
अगदी त्यामुळे पुण्यामध्ये या विसर्जन मिरवणुका अगदी धूमधडाक्यामध्ये सुरू आहेत. डीजेच्या तालावरती थिरकत हे भक्तगण आपल्या बाप्पाला निरोप देत आहेत. धन्यवाद मंदार. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय मुंबई आणि पुण्यामधून. मुंबईमध्ये देखील भक्तीचा जनसागर हा या जलसागरा सोबत उसळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बाप्पाला अखेरचा निरोप दिला जातोय. तर दुसरीकडे पुण्यामध्ये देखील डीजेच्या तालावरती बाप्पाला निरोप दिला जातोय. dhol tasha पथकं देखील आहेत. पारंपरिक पद्धतीनं देखील बाप्पाच्या मिरवणुका ह्या आता सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तर ही दोन दृश्य मुंबई आणि पुण्यामधून मिरवणुकीचे प्रत्येक अपडेट हे तुम्ही ABP माझावर पाहताय. खरं तर असंख्य जण या मिरवणुकांमध्ये सहभागी होत असतात. याची देही याची डोळा आपल्या बाप्पाला पाहता यावं, त्याची अखेरची एक झलक आपल्या डोळ्यांमध्ये टिपता यावी आणि वर्षभरासाठी हा आनंद साठवता यावा यासाठी हे भक्तगण या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात, सामील होत असतात. तर मुंबईमधली ही दृश्य आपण पाहतोय, girgaon chowpatty परिसरातली ही दृश्य आहेत. lalbaugcha raja आता विसर्जनासाठी सज्ज झालेला आहे. अगदी काहीच वेळामध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन हे सुरू होईल. तराफ्यावरती lalbaugcha raja हा स्वार होईल आणि हळूहळू या अरबी समुद्राच्या दिशेनं lalbaugcha raja हा मार्गक्रमण करेल. भक्तीचा जनसागर उसळलेला आहे. विविध क्षेत्रातले नामवंत व्यक्तिमत्व हे देखील या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी काहीच वेळापूर्वी आपण दृश्य पाहिली, Anant Ambani हे देखील या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर त्यांची व्यावसायिकाबरोबर अजून एक ओळख सांगितली जाते, ते म्हणजे ते गणेश भक्त आहेत. गणेश भक्त म्हणून ते त्यांची ओळख आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळेच Anant Ambani हे देखील या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी ते देखील सहभागी झालेले आहेत. त्यांना देखील हा मोह आवरता आला नाहीये. गेल्या वर्षी देखील अशाच पद्धतीने Anant Ambani हे देखील या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले होते आणि याही वर्षी त्याच उत्साहामध्ये, त्याच जल्लोषाच्या वातावरणामध्ये Anant Ambani हे सहभागी झाले. आणि आज girgaon chowpatty परिसरात आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ हे सध्या आपल्या सोबत आहेत. अभिषेक, आत्ताचे अपडेट्स काय आहेत? तर अभिषेक मुठाळ यांच्याशी काही कारणानं आपला आवाज पोहोचत नाहीये. आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करूयात. अभिषेक, याचे देही याचे डोळा तुम्ही हे मिरवणूक अनुभवताय, काय चित्र आहे? lalbaugcha raja Girgaon चौपाटीवर दाखल झालाय, आत्ताचे काय अपडेट्स आहेत?
तर girgaon chowpatty परिसरातली ही दृश्य आहेत. भक्तीचा जनसागर उसळलेला आहे. अगदी काहीच वेळामध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन होणार आहे. अठरा तासांपेक्षा खरं तर अधिक काळ हा लोटलेला आहे. जवळपास आता वीस तास झालेले आहेत. लालबागच्या राजाची ही विसर्जन मिरवणूक सुरू आहे. मंडळामधून बाहेर पडल्यानंतर एक एक टप्पा पार करत आता ही मिरवणूक girgaon chowpatty परिसरामध्ये दाखल झालेली आहे. काहीच वेळामध्ये लालबागच्या राजाची इथे आरती केली जाईल, मनोभावे प्रार्थना केली जाईल आणि पुढल्या वर्षी लवकर या असं एक भावपूर्ण आवाहन देखील या बाप्पाला केलं जाईल.